कार्यक्रम आहे, त्या कृती कार्यक्रमांतर्गत चावडी वाचनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये सर्व पालकांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो आणि आपण त्या कार्यक्रमाला काय करतो, आता आपण सुरुवात करतो. मला वाटतं हा चावडी वाचनाचा कार्यक्रम तिसरा आहे. आले म्हणजे त्याच्या अगोदर दोन चावडी वाचनाचे कार्यक्रम आपले झालेले आहेत. घ्या. तर हा तर या चावडी वाचनाच्या कार्यक्रमामध्ये प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो आणि आपण आता चावडी वाचनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आता याच्यामध्ये काही पालकांना माहित आहे की चावडी वाचनाच्या कार्यक्रमामध्ये काय केलेलं आहे, तर दोन विषय निवडलेले आहेत, एक मराठी आणि दुसरा आहे गणित. मराठीमध्ये अध्ययन स्तर निश्चित केलेले आहेत, कौशल्य आहेत दोन, वाचन आणि लेखन. आणि गणितामध्ये सुद्धा तशाच पद्धतीने दोन कौशल्य आहेत, एक आहे संख्याज्ञान आणि दुसरा आहे संख्यांवरील क्रिया. आणि त्याच्यावर आधारित जे अध्ययन स्तर आहेत त्या अध्ययन स्तरांच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे की विद्यार्थ्याने कोणता अध्ययन स्तर प्राप्त केला हा आपण काय करतोय, कृतीद्वारे सिद्ध करतोय. आले का लक्षात? मग आज आता प्रथमतः मी राणे मॅडमांना विनंती करतो की त्यांनी मराठी विषयाचे जे कौशल्य आहे, त्यांचा जो अध्ययन स्तर आहे त्याचं सादरीकरण या ठिकाणी व्हावं.
वाचनाचं महत्त्व सगळं तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. हा तिसरा असल्यामुळे सर्वप्रथम भाषा विषयाचा स्तर बघूया. आणि पहिली क्षमता जो अध्ययन स्तर आहे तो वाचनाचा आहे. सोपे शब्द आणि सोपी जोडाक्षरं बनलेली सहा ते आठ वाक्याचा परिच्छेद मजकूर योग्य आणि अचूक गतीने त्या आकलनासह त्या मुलाला वाचता आला पाहिजे, असं हा स्तर त्याने या इयत्तेमध्ये प्राप्त करायचा आहे. आणि वाचनाचा हा स्तर कुठेपर्यंत आलेला आहे हे बघण्यासाठी मी प्रमितला बोलावते, त्याने आपल्याकडे असणारा उतारा वाचून दाखवा.
इंदिरा गांधी देशभक्त इंदू खूप इंदूला खूप लागले.
आणि त्यावरून कळेल की तो अध्ययनाच्या कुठल्या स्तरापर्यंत आलेला आहे तो.
इंदिरा गांधी देशभक्त. इंदिरा खूप लहान होती की तेव्हा तिची दूरची मावशी पॅरिसवरून इकडे आली.
सावकाश.
त्याने आपल्या इंदूसाठी काशीला काश्मीरचा सुरेख फ्रॉक आणला. इंदूच्या आईने इंदूला हाक आणि म्हणाली, अगं इंदू, तुझ्या मावशीने त्याच्यासोबत सुंदर फ्रॉक आणला आहे. फ्रॉक खूप छान आहे. फ्रॉक तुला फ्रॉक आवडला तर तू तो घाल. इंदू इंदूला फ्रॉक फ्रॉकची खूप आवड होती. तिला तो फ्रॉक खूप आवडला. तो घेण्यासाठी तिने हात पुढे केला. इतक्यात जवळ बसलेल्या आपल्या आईकडे तिचा लक्ष गेला. आईच्या अंगावर खादीची साडी होती. त्याचबरोबर काही दिवसांपूर्वी पूजेश्वर महाराजांचे केलेले होम तिला आठवलं. त्यात होऊन सर्व वस्तू जाळून टाकल्या तिला आठवलं आणि आणि फ्रॉक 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 घेण्यासाठी पुढे हात केलेला. पटकन मागे आली आणि म्हणाली, मावशी, हा फ्रॉक मी घालणार नाही.
असं आपल्याला नको आहे. त्याला समजपूर्वक आकलनासह वाचता आलं पाहिजे. त्याने जे काही वाचलेलं आहे ते समोरच्याला पण समजलं पाहिजे आणि त्याला आधी स्वतःला कळलं पाहिजे. त्यामुळे वाचन त्याला अक्षराची ओळख आहे, जोडाक्षरी शब्द तो वाचतो, फक्त आकलनासह वाचन त्याचं थोडं अडलेलं आहे किंवा या स्तरावर तो थोडासा मागे आहे. आता दुसरा विद्यार्थी रोहित येईल आणि तो सुद्धा आपल्याकडील उतारा वाचून दाखवेल.
नगर नगर जिल्ह्यामध्ये शनी नगर जिल्ह्यामध्ये शनी शिंगणापूर नावाचं गाव आहे. तिथे रोज यात्रा भरते. दूरदूरचे लोक येतात. ती त्या गावातील एकालाही घराला दार नाही. इतकेच का, दुकानालाही दार नाही, शाळा दवाखान्याला दार नाही, विशेष म्हणजे बँकेला दार नाही. तिथे अशी दंतकथा प्रसिद्ध आहे की कोणाकोणाच्या सामानाला, पैशांना, मोहन वस्तूचा सुद्धा हात लावायचा नाही आणि असा कोणी प्रयत्न कोणी केला तर तो चोर गावाच्या सीमेपर्यंत जातो. रात्रभर भटकत परत गावाच्या जात जातो किंवा गावाच्या भोवतीच भटकत राहतो. शनी महाराजांच्या ओट्यावर लोक उघड्या नोटा पैसा टाकतात. कोणीही घेण्याचा किंवा चोरण्याचा फोन करीत नाही. हा प्रकार आज तिथे आजही आहे.
रोहितने वाचलेलं आहे, पण किती आपल्याला फास्ट वाचायला येतंय हे त्याने दाखवलंय आणि मधले मधले जोडाक्षरी शब्द त्याचे थोडेसे चुकलेले आहेत. त्याला अक्षराची ओळख आहे, जोडाक्षरी वाचतो, पण त्याला गडबड आहे आणि त्यामुळे त्याने जे काही वाचलेलं आहे ते त्यालाच कळलेलं नाही. बरोबर ना रोहित? आणि समजपूर्वक त्याचं पण वाचन थांबलेलं आहे. आता हाच उतारा शुभम वाचून दाखवेल.
नगर जिल्ह्यामध्ये शनिशिंगणापूर नावाचे गाव आहे. तेथे रोज यात्रा भरते. दूरदूरचे लोक येतात. त्या गावातील एकही घराला दार नाही. इतकेच काय, दुकानाला दार नाही, शाळा दवाखान्याला देखील दार नाही. विशेष म्हणजे बँकेला सुद्धा दार नाही. तेथे अशी दंतकथा प्रसिद्ध आहे की कोणी कोणाच्या सामानाला, पैशाला, मौल्यवान वस्तूला सुद्धा हात लावित नाही. आणि असा प्रयत्न कोणी केलाच तर तो चोर गावाच्या सीमेपर्यंत जातो. रात्रभर भटकून परत गावात येतो किंवा गावाच्या भोवती भटकत राहतो. शनी महाराजांच्या ओट्यावर लोक उघड्यावर पैसे, नोटा टाकतात. कोणी घेण्याचा किंवा चोरण्याचा मोह करीत नाही. हा प्रकार तेथे आजही आहे.
आता हाच उतारा शुभमने वाचल्यावर तुम्हाला कळलं असेल त्याचा सारांश काय आहे. रोहितने वाचलं पण फास्ट वाचलं, मधले मधले शब्द गळाले, त्यामुळे उतार्याचा अर्थ लागला नाही. पण ह्याने वाचल्यावर तुम्हाला उतार्याचा अर्थ लागला. तर वाचनामध्ये या दोन पहिल्या मुलांचे जे स्तर आहेत ते थोडेसे मागे आहेत आणि आता मे महिन्यामध्ये त्याच्यासाठी प्रयत्न करून वीस मे पर्यंत त्यांना ह्या स्तरापर्यंत आणायचे आहे. पुढचं चावडी वाचन जे आहे ते वीस मेला होणार. आता शब्दांचे लेखन करण्यासाठी मी धनश्रीला बोलवते. धनश्री. मुंग्या, गप्पा, प्रत्येक, आम्ही, योग्य, महात्मा, द्रोण, उद्या, दुसरे, व्यायाम, रस्त्याने.
स्वच्छ. हिने व्यवस्थित सगळे शब्द लिहिलेले आहेत, फक्त अक्षर इकडे तिकडे झालेलं आहे तिचं. थोडं हचा हिचा आकार चुकतोय, प्रत्येक एक शब्द फक्त चुकलेला आहे, बाकी सगळे शब्द लिहिले. द्रोण मधला न चुकलेला आहे, बाकी सगळं बरोबर लिहिलेलं आहे. फक्त अक्षरं जी आहेत त्या अक्षरांचं आकार कमी जास्त आहे म्हणून तसं झालेलं आहे. बाकी हिला लिहायला वगैरे येतं, समजपूर्वक ती लिहिते. आता छाया येईल. हल्ला. तुम्ही
घेताय या ना. एका मुलाकडे घ्या. झाली ना.
अक्षरांचं जरा वेडेवाकडे आकार झालेले आहे आणि जोडाक्षरी शब्द जे आहेत दोन तिला लिहिता आलेले नाही, तळेत लिहिलं, तळ्यात होतं ना ते, ते टेकडे लिहिले, तुम्हीचा उकार चुकलेला आहे. म्हणजे थोडं लिहिताना म्हणजे ती थोडा स्तर तिचा खाली आहे. जोडाक्षरी शब्द लिहिण्याचा सराव करणे तिला गरजेचं आहे आणि हा सराव आता येत्या पंधरा दिवसामध्ये घेऊन ती कुठल्या स्तरावर जाते ते आपण बघूया. आता गणितचा स्तर बघूया.
आता आपण काय केलेलं आहे की मॅडमांनी मराठी या विषयाचं दोन कौशल्य बघितली, एक वाचन आणि दुसरं लेखन. आणि त्या दोन्ही कौशल्यामध्ये विद्यार्थी कुठल्या अध्ययन स्तरापर्यंत आहे त्याची आपली आता काय केलेली आपण चाचपणी केलेली आहे. आले लक्षात ना. त्याच्यानंतर आता दुसरा विषय आहे गणित. गणित या विषयामध्ये अध्ययन स्तर आहे क्रमांक चोवीस, स्थानिक किंमत संकल्पना वापरून शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बेरीज करतो. आता ही बेरीज आहे बिन हातच्याची, दोन प्रकार आहेत, एक हातच्याची बेरीज आणि बिन हातच्याची बेरीज. म्हणजे त्या विद्यार्थ्याला स्थानिक किंमत ही संकल्पना त्यांनी समजून घ्यायची, ही संकल्पना त्यांनी वापरायची आणि शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची काय करायची आहे त्यांनी बेरीज करायची आहे. आता आपण काय करतोय, साधा खेळ खेळतोय याच्यामध्ये ही किंमत काढण्यासाठी. मला एक नऊ विद्यार्थी पाहिजे, नऊ विद्यार्थ्यांनी समोर येऊन उभं राहायचंय. या संख्या लिहिलेली आहे. आपली संकल्पना कोणती आहे? स्थानिक किंमत ही संकल्पना घेऊन आपल्याला काय करायची आहे, त्याची संख्यांची शून्य ते नव्याण्णव या संख्येची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. आलं का लक्षात? मी एक एक संख्या आणि त्या संख्येची स्थानिक किंमत हे लिहिणार आहे. आता काय करायचं माहिती आहे, ही जी कार्ड आहे ते कार्ड समोर धरायची, समोर समोर दाखवायची आहे. आलं लक्षात ना? आता या संख्येचं वाचन करायचं आहे आपल्याला. आलं लक्षात ना? काय करायचं, संख्येचं वाचन करणार आहे. आर्यन कर बघूया संख्येचं वाचन त्या.
पाच दशक सात एकक तीन दशक तीन एकक.
बघा त्याने वाचन कसं केलंय, पाच दशक सात एकक अधिक तीन दशक तीन एकक असं त्या संख्येचं वाचन आहे. जरा सरकार इकडे त्या बाजूला सरकार, जरा अंतर ठेवा. बघा पुन्हा एकदा ती संख्या वाचतोय. काय आहे? पाच दशक सात एकक अधिक तीन दशक तीन एकक ही संख्या आहे. आता ही संख्या मला काय करायची आहे, फळ्यावर लिहायची आणि त्याची काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. आता ती बेरीज सुद्धा कशी मांडायची आहे ती बघा. तो आता विद्यार्थी ती संख्या लिहून दाखवणार आणि ती मांडूनही दाखवणार आहे. चल जिकम, तुम्ही फक्त समोर बघायचं आहे. आर्यन संख्या वाचणार, ती पूर्ण संख्या तो लिहिणार फळ्यावर आणि त्याच्यानंतर तो काय करणार आहे, बेरीज करणार आहे. आर्यन वाच संख्या ही.
पाच दशक
अंक इंग्रजीमध्ये पाहिजे जिकमडे. पुढे मोठ्याने, मोठ्या आवाजात वाच.
सात एकक सात एकक अधिक तीन दशक.
हा बघा आता संख्या लिहिली बरोबर त्याने. आता ती काय करायची, मांडायची आणि त्याची बेरीज करायची. चला तुम्ही जागेवर चला, तुम्ही आहे.
बेरीज चुकली ना?
हो.
चुकली ना बेरीज?
हो.
कारण वरती लिहिलेली संख्या किती आहे बघा, पाच दशक सात एकक अधिक तीन दशक तीन एकक आहे, पण त्याने ते एककच्या ठिकाणी काय लिहिले? सात लिहिले आणि त्यामुळे ती बेरीज चुकली आहे बघा. चल जागेवर जागेवर चल. ही बेरीज मला कोण करून दाखवेल? तन्मय ये.
सुनीलला बोलव.
बदल बदल फक्त कर, काय चुकलंय तेवढं बदल कर. डस्टर घे ना, हे घे.
नाही, गाडी घ्यायची.
हा, आता त्याने बेरीज केली, आता वाचून दाखव, ती बेरीज वाचून दाखव मोठ्या आवाजात जरा.
पाच दशक
हे घे, माईक घे, माईक घे आणि इकडे समोर समोर बघ आणि वाचून दाखव.
तीन एकक. पाच दशक तीन एकक तीन दशक तीन एकक.
बेरीज टोटल आली, बेरीज किती आली ती सांग.
एक एक दशक सहा एकक.
आता एक मराठी आणि एक इंग्रजी नको, मराठीमध्ये सांग.
वर धर माईक.
माईक वरती पकड.
आठ दशक सहा एकक.
ही त्याची काय झाली? बेरीज झाली. आले का लक्षात? ना चल चल. म्हणजे आता एक गोष्ट लक्षात आली की बघा की इयत्ता पाचवीच्या वर्गातल्या त्या विद्यार्थ्याला, म्हणजे तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्याला शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचं स्थान ओळखता आलं पाहिजे आणि त्या स्थानानुसार त्याला काय करता आले पाहिजे, अंकांची बेरीज करता आली पाहिजे. हा अध्ययन स्तर आहे आणि हा अध्ययन स्तर त्या विद्यार्थ्याला त्या वर्गामध्ये प्राप्त झाला पाहिजे. म्हणजे लक्षात आलं? म्हणजे
आणि आपलं सेमी इंग्लिश मीडियम आहे, बरोबर. आजच्या कार्यक्रमामधून त्यांनी चावडी वाचनाचा कार्यक्रम आपल्याकडे कसा चालतो, कसा कार्यक्रम याची भेट दिलेली आहे. खास करून त्यांचे पाहुणे आहेत, एका स्कूलचे, मोठ्या स्कूलचे ते शिक्षक आहेत. त्यांचे आमचे वर्ग शिक्षक तो राणे मॅडम पाचवीच्या यांनी या ठिकाणी आजच्या चावडी वाचनामध्ये गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी अभिनंदन करायचे आहे. चावडी वाचनामध्ये त्यांनी आज भेट दिलेली आहे.
त्याचबरोबर वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही शिक्षक आमचे गणित पवार सर शिकवतात, मराठी मॅडम शिकवतात. तर या वर्गातून तीन मुलं ही स्कॉलरशिपला पात्र ठरलेली आहेत. चोवीस मुलांचा वर्ग आहे आणि अशा पद्धतीने मुलांच्या शेवटच्या स्तरापर्यंत या ठिकाणी काम केलं जातं आमच्या शाळेमध्ये. आणि पालकांचं खरं तर कौतुक आहे. आमच्या खूप लांब जे पांडोसपासून जे पालक आहेत या ठिकाणी या कार्यक्रमासाठी ज्या ज्यावेळी आम्ही बोलवतो त्या त्यावेळी ते या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि खरं तर हे शासनाचं धोरण आहे की मुलांबरोबर शिक्षक, पालक आणि विद्यार्थी जर असला तर मूल मागे पडणार नाही. धन्यवाद. तर.
सर्व पालक वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानते आणि हा चावडी वाचनाचा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते. आता पाचवीच्या मुलांना मी प्रगती पुस्तक आणि त्यांची गृहपत्रक.